छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या अनुषंगाने झांज पथकाचे प्रात्यक्षिक आले दाखवण्यात. छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे सायंकाळी 7 वाजल्याच्या दरम्यान झांज पथकाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. उद्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या अनुषंगाने हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आमदार संदीप क्षीरसागर हे आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य व क्रीडा प्रकाराचे आयोजनही या कार्यक्रमामध्ये करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. आज दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी 7 वाजल्याच्या दरम्यान झांज पथकाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले.
चर्चा आहे.